रामकृष्ण हरी मंडळी, तर सगळ्यांना जय शिवराय. तर आपण आलेलो आहे आता मोगरे येथे. आपल्या इथं बैल बाजार भरलेला आहे प्रदर्शनचा. मस्त प्रकारे गर्दी आहे. बैल बघू शकता, प्युअर डांगी बैल आहे इथं आणि मस्त प्रकारे दावणी बांधलेले आहे. खिलारी आहे, बारीक वासर खोंड आहे आणि हे म- काय अं, मुरा काहीतरी म्हणते त्याला, ते बैल आहे.
काय रे बैल आणले काय? हा दे ते मोठाले बरं आहे, चल.
आणि हा आपला मित्र, या मित्राचे बैल बैल आहे, बघू शकता डांगी बैल आहे.
चला आलोय मस्त.
मस्त
आलेत गिराईक.
हां काय मागा
वावरात मस्त जागा केलेली आहे बैलांना.
सत्तर
काही काही लोकांनी जर्सी पण आणलेले. हा बघू शकता खिलारी बैल आहे.
शिंगावर हाकायचं होतं लोंबलं रे नंतर तो सगळा.
हम्म.
हे काळे बैल आहे, मस्त भादी बैल आहे. हो. मार्केट मस्त प्रकारे आता जमलेलं आहे. नवीन पहिल्यांदाच भरलेलं आहे इथं मार्केट.
खिलारी का?
आदत आहे का?
बघू शकता बैल कसा आहे,
मागं द्या ना, कसा होतो.
लावा.
खिलारी आहे. शेजारचा एक थोडा मोरा खिलारी आहे.
आदत आहे का? एक आहे का?
बघू शकता हे सिंगल जोड आहे,
भरपूर आहे अजून तरी पण.
घ्यायचे नाही मला केलं.
भारी आहे. ही काळी जोड आता आपले समनेर गावची आहे. बघू शकता मस्त प्रकारे बैल आहे, मोठे भादी बैल आहे ते.
सावलीला थोडं बरं वाटलं.
हे पहिले उन्हात असते तर मरी आली असती.
तापली असती काळी बैल, त्याच्यामुळे त्यांनी सावलीला बांधले.
हे तो मामाच्या गावचे बैल आहे बाय. ओळखीतो का या म्हाताऱ्याला?
काय बा
हां,
आणि तसं म्हणलं ना ते
हं?
हे मस्त सावलीला बांधलेली.
शनिवार घेतलं बरं ते
तसं बा
उन्हात असलेच लय तापतील ते.
तो बाजार आहे कसं वाटत एवढंच
एवढंच
इथं म्हशी पण आहे.
वावर
एवढंच आहे, अजून खाली असेल ना?
तर फर्स्ट टाइम
नाही बा.
हा उद्या का वाढायला
इथं आपल्या इथं प्रदर्शन भरलं या साईडला.
मग.
नंतर ते धामणीला पण होतं.
बोल आता चालू
हं
अं, हे बघू शकता हे पारड्या, या पारड्या कोणत्या आहेत?
आताच एवढा डर चालू आहे, मग उद्या काही चालेल.
घ्या.
उद्या जातील घरी निघून लोक.
या या खालच्या शिंगा राहते बाय.
विचारू नाही विचारी ना
आता कालच्या धरून आहे ना.
बरं
मग विचारी ना कोणी नाही पाहणार.
गेल्यात जाऊन द्या ते.
बॉम्बला
<laughs> हा
मुरा नाही रे, ते खालून नाही का असे हे बाय बाय हे इथं बाय
बॉम्बला नाही काढायचं बरं.
कोणता? हा का?
हे गेले.
हा नाही लोंबेल.
हा हे बघू शकता कसा या बैल फिरून आणलाय.
हा पाय. हा चांगला, हा थोडा गुलाम दिसतो.
हम्म?
गुलाम आहे हा, फिट आहे थोडा चांगला.
बैल हा मोठा आहे. आणि शेजारीत बघू शकता बाळा बैल आहे, मस्त वासरू आहे.
हे बारक्यांना काय डांगी
त्यांना नाही कोणी विचार.
अजून शिंग त्याचे छोटे छोटे, हे एकसारखे बैल आहे.
आमच्या का असंच आहे, सेम असं आहे पण थोडं कमी.
फक्त एक जोड गेली ना.
विकली गेली ही का ती समोरची ती मोररी का?
बैल तापड आहे.
तांबडे तांबडे मोठे तांबडे होते, तांबडे
आता आपण
हं.
तांबडे होते.
पुढच्या व्हिडिओमध्ये पूर्ण आपण
घरतून उतरल्या उतरल्या
गेली का?
एक नंबर बैल किंवा
एक पाच
एक पाय जाईन या जोरात असेल.
आता दोन नंबर तीन नंबर
पत्रे शिंगी
टांगे का वापाय आले.
गाईमध्ये पण आपण दाखवणार आहे.
हा बारा हजार
हां चल ना पाहू ना आपण, आपल्याला घ्यायचं आहे.
तर पुढचा व्हिडिओ पण बघा आपला. तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा स आणि आपल्या मित्रांना आपल्या चॅनलची लिंक शेअर करा,
हां याशी उन्हात
बारा हजार.
जरूर शेअर करा, जेणेकरून आपले
तरमळत असेल हे पारडा येईल.
नाही आम्ही
सबस्क्रायबर वाढतील
हां
काल काल तापलो बी लई. आणि त्याच्यावर येतो बसा लागला
आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ
ये जर्सी पासून ये.
टट्टो
पोहोचवण्यापुरता आपल्याला रिस्पॉन्स द्या.
आईला जर्सी पाय. हा मा काय खिलारी, एक खिलारी एक डांगी बारीक बच्चे.
बघू शकता आता आम्ही इकडे चालू आहे टांगा पाहायला.
एक वापाय आणायचं होतं पण बाजार तर लय डिम आहे, मग काय
तिथपर्यंत जाऊ तर तुम्हाला चांगले चांगले खिलारी डांगी बैल दाखवतो आम्ही.
लय म्हणजे
मोठं आहे ते.
त्या बैला एवढे ते काळा बैल केवढं आहे?
बघू शकता इथं मस्त प्रकारे बारीक बारीक वासरं जाणलेले.
तेवढं आहे आणि छाया एवढे.
अजून बाजार भरतोय.
हे बाई पाय मोर हे असं आहे सेम.
ते घेतलं काय पाहू रे?
मस्त निळ्या घातलेले बैलांना, कोणी मांडव घातलेला आहे.
हा टांग ये ना टांगे जाऊन आपण पाहायला.
मस्त प्रकारे वावरात आहे. इकडं पिकअप बिकअप लागलेला आहे. इथं समोर दिसतंय ते छकडा बघू शकताय. गुलाल बिलाल टाकलेला आहे, सावलीला बैल बांधलेले आणि मस्त प्रकारे मोठा बैल बाजार भरलेला आहे छोट्या गावात. या
नाही वाचलंय.
<laughs> बापरे.
ते तर ये एवढा
ते बैल का ते हे टांग्याचं म्हणतं.
ह्या असे बैल पाहिजे बाहेर अवतार.
वाचला.
हे बाई एवढं आहे आमच्या आता एक घरी एवढे दोन्ही, एक एवढं आहे बाळ आहे असं पूर्ण बाळ आहे आणि एक खिलरी बाळ आहे मोर.
हम्म या टेम्पोमध्ये बघू शकता कसे छकडे आणलेले. या मोरे वासर बघा. आपल्याकडून थोडा कॅमेरा जास्त आलो होते. आणि आता तुम्हाला एक बैल दाखवतो, बघू शकता. हा नंबरचा बैल आहे, मस्त प्रकारे एक नंबर घेतलेला आहे. या असं जनावर पाहिजे बाय, आपला बैल असाच होईल. एक नंबर जातीवंत बैल आहे, डांगी वळू बघू शकता.
नंबर आला एक.
कलर बिल्लर जोरात बैल आहे. इकडं मस्त दुकानं लागलेली आहे आपले बैलांना माळा घुंगरं घेण्यासाठी. हा एक वळू बघा शकता. हा आदत आहे, आदत. बघा बरं शेतकरी किती काळजी घेतो.